आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिननपर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. राज्याच्या मंत्री मेघना बोर्डीकर यांनी एका ग्रामसेवकाला मारण्याची धमकी दिल्यानं राजकीय वर्तुळात नवा वाद निर्माण झालाय. रोहित पवार यांनी या घटनेला राज्याचा अपमान म्हटलंय. यावर स्पष्टीकरण देताना मेघना बोर्डीकर यांनी महिला मजुरांच्या तक्रारीवरून रागाच्या भरात असे बोलल्याचं जाहीर केलंय. पुणे मेट्रोला आता प्रवाशांचा चांगला प्रतिसाद मिळत असून जुलै महिन्यात मेट्रोची प्रवासी संख्या 59 लाखांवर पोहोचली आहे. या एकाच महिन्यात मेट्रोला 9 कोटींहून अधिक महसूल मिळाल्याची माहिती आहे. शहरात मेट्रोच्या विस्तारासह प्रवाशांच्या संख्येत लक्षणीय वाढ होतीये, हे या आकडेवारीवरून स्पष्ट होत आहे. महाराष्ट्र सरकारने नुकतीच उत्पादन शुल्क वाढवल्यामुळे पुण्यात विविध IMFL ब्रँड्सचा मोठ्या प्रमाणात तुटवडा निर्माण झालाय. अनेक दारू विक्रेत्यांनी याला गंभीर समस्या म्हटलं असून यामुळे ग्राहकांना मनपसंत दारू उपलब्ध होत नाहीये. सरकारने यावर तातडीनं तोडगा काढावा अशी मागणी विक्रेते करतायत. पुणे महानगरपालिकेने शहरातील कचरा व्यवस्थापन अधिक प्रभावी करण्यासाठी रात्रीच्या वेळी कचरा संकलन मोहीम सुरू केली आहे. यामुळे दिवसाच्या तुलनेत अधिक कार्यक्षमतेने कचरा गोळा केला जातोय. परिणामी रात्रीच्या वेळी 250 टनांपेक्षा जास्त कचरा उचलला जातो. या उपक्रमामुळे शहरातील स्वच्छतेमुळे सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. पुणे जिल्ह्यातील यवतमध्ये एका सोशल मीडिया पोस्टमुळे दोन गटांमध्ये जोरदार वाद झालाय. या घटनेनंतर पोलिसांनी तातडीने हस्तक्षेप करत 16 लोकांना अटक केली आहे. परिसरात शांतता राखण्यासाठी पोलिसांनी 5 स्वतंत्र FIR दाखल केले आहेत, ज्यामुळे तणाव नियंत्रणात आणण्यास यश आलंय. पुणे जिल्ह्यासाठी PM किसान सन्मान निधी योजनेचा 14वा हप्ता जमा झालाय. या अंतर्गत जिल्ह्यातील तब्बल 5,59,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 90 कोटी 19 लाख रुपये थेट जमा करण्यात आले आहेत. यामुळे अनेक शेतकऱ्यांच्या आर्थिक गरजांना मदत मिळाली आहे. थकीत पगाराच्या मागणीसाठी एका व्यक्तीनं TCS कंपनीच्या पुण्यातील कार्यालयाबाहेर अनोखे आंदोलन सुरू केलंय. हा व्यक्ती गेल्या अनेक दिवसांपासून कार्यालयाबाहेरील फुटपाथवर राहत आहे. या घटनेनं कर्मचाऱ्यांचे प्रश्न आणि कंपनीच्या धोरणांवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.
कोथरूड येथील घरगुती हिंसाचाराच्या एका पीडित महिलेला मदत करण्यासाठी गेलेल्या 3 सामाजिक कार्यकर्त्यांवर पुणे पोलिसांनीच मारहाण आणि जातीवाचक शिवीगाळ केल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. सामाजिक कार्यकर्त्यांनी यावर तीव्र संताप व्यक्त केलाय, मात्र पोलिसांनी हे सर्व आरोप फेटाळून लावत आपली भूमिका स्पष्ट केली आहे. पुरंदर तालुक्यातील बेलसर गावात रात्रीच्या वेळी चोरट्यांनी दोघा जणांवर कोयत्याने हल्ला करून त्यांना गंभीर जखमी केले. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी रात्रभर चोरट्यांचा शोध घेतलाय, मात्र त्यांना पकडण्यात अपयश आलंय. या घटनेमुळे गावात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. केंद्र सरकारने वृद्धापकाळ, विधवा आणि दिव्यांग निवृत्ती योजनांच्या लाभार्थ्यांसाठी मोबाईलवर आधार फेस RD आणि बेनिफिशरी सत्यापन ॲपद्वारे घर बसल्या हयातीचे प्रमाणपत्र सादर करण्याची सोपी सुविधा केली आहे. यामुळे सरकारी कार्यालयात किंवा बँकेत जाण्याची गरज नाहीये आणि पेन्शन मिळवणे अधिक सोपे झाले. आणि या बातमीसह वेळ झाली आहे पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.